नमस्ते.
नाही.
तर अनिल बापूने सुरुवातीला आर्टिस्ट ग्रुप काढला आणि सहज मी सुरुवातीला बोललो त्यांच्याशी. ॲक्च्युली पहिलाच माझा फोन झाला आणि त्यांना मी हे विचारलं की बापू, तुमचा हा ग्रुप काढण्यामागचा उद्देश काय आहे? तर बापूंनी उत्तर दिलं की माझा तसा काहीच उद्देश नव्हता, मात्र मी जिथं जिथं कामाला जाईन तिथं तिथं प्रत्येकाचा नंबर घ्यायचो पेंटरांचा आणि मी ॲड करत जायचो. तर आज रोजी त्याचा एकदम वटवृक्ष झालेला आहे आणि त्याचं सर्व श्रेय म्हणा बापूंचंच आहे, बापूंचीच तळमळ आहे. त्यातूनच असं साम्राज्य उभं झाल्यानंतर एक दुर्घटना घडली, ती म्हणजे आपले पेंटर मनोज रेडियम आर्ट्स यांचं दुकान अक्षरशः शॉर्ट सर्किटनं जळलेलं होतं आणि उद्ध्वस्त झालेलं होतं. आणि त्यानंतर मी सहज एकदा फोन लावला बापूंना आणि बापूंना ती विचारलं की काय विषय घडला. तर बापूंनी अक्षरशः मला असं सांगितलं की मला फोन आला, मनोजचा फोन आला आणि सुरुवातीला काही बोलणं झालं, मी भिलो आणि सांगितलं की नक्की काय झालं. मी त्याला विचारलं तेव्हा मनोज अगदी रडत रडत बोलले की माझं असं असं दुकान जळलंय. तर परत त्यांनी धीर दिला. त्याच्यानंतर बापूंनीच एक मेसेज टाकला की असा असा विषय घडलेला आहे, दुर्घटना म्हणजे वाईट घटना घडलेली आहे, तर कोण सपोर्ट करतंय का, असा नुसता मेसेज टाकला. तर अक्षरशः एवढा मोठा ग्रुप आहे आणि ग्रुपनं सर्वांनी मदत केली आणि सगळ्यांच्या मदतीनं एक उद्ध्वस्त झालेलं व्यक्तिमत्व एवढं सोपं काम नाही. बघा, ज्यावेळेस आपण ज्याच्यावरती अर्थार्जन चालतं आणि ते संपूर्ण संपून जातं त्यावेळेस काय स्वतःवरती गुजरतं हे आपल्याला माहीतच आहे किंवा आपण बघतोयच. आणि त्यातून उभं राहायची ताकद आपल्या संघटनेनं दिली, आपल्या संघानं दिली किंवा ग्रुपनं दिली. आणि त्याच्यासाठी जरा आम्हाला त्याचं समाधान वाटलं किंवा एक प्रेरणा मिळते हे सगळं होत असताना. तर त्याचे आधारस्तंभ आहेत आपले अनिल बापू. त्यांनी थोडंसं मनोगत व्यक्त करावं की एवढं त्यांच्या मनात काय होतं एवढं सगळं करताना, हे सगळं घडतंय तर त्यांना नक्की काय वाटतंय हे सगळं घडत असताना, एवढी सगळी एवढी पाखरं एकत्र यायला लागली ती त्यांच्या छत्रछायेखाली, तर त्यांना काय वाटतं किंवा त्यांनी जर आम्हाला मार्गदर्शन केलं तर नक्की आम्हाला बापू एनर्जी येईल थोडंसं. तर तुम्ही दोन शब्द बोलला तर जरा बरं होईल.
काय नाही, सहजासहजी ग्रुप तयार झाला होता आणि वाढत वाढत संख्या गेली आता. आणि महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यातील होते, विदर्भ सोडून सर्व जिल्ह्यातील सदस्य आपल्या ग्रुपमध्ये होते. आणि हे घटना घडल्यानंतर मग आपण ग्रुपवर टाकलं की बाबा अशी अशी पण ज्यांना द्यायची इच्छा आहे ते द्या. मग अख्ख्या महाराष्ट्रातून जवळजवळ सगळीकडून मदत आली. त्यानंतर सोलापूरचे बसवराज मोदी त्यांनी ती बातमी पाहिली आणि त्यांनी सांगितलं की माझ्याकडे प्लाटर आहे, तो घेऊन जावा. त्यांनी प्लाटर आणि रेडियम दिलं आणि अशा पद्धतीनं दुकान परत उभा राहिलेला आहे. मनोजचं आता म्हणणं असं आहे की मी यांचा आभार कसं व्यक्त करू आणि मदत बाद झाली मला म्हणले, मदत बाद झाली, आता गरज नाही, मी कसा तर उभा राहिलो. म्हणजे धीर सगळ्यात महत्त्वाचं होतं त्यांना, आर्थिकपेक्षा मानसिक धीर लय महत्त्वाचा आहे. आणि आमच्या अकलूजमधले सगळे पेंटर एकत्र होऊन आम्ही त्यांना मानसिक धीर दिला, अजिबात म्हणजे खचू दिलं नाही, नाहीतर ते 2 दिवस रडतच होते, बोलताना सुद्धा त्यांना बोलता येत नव्हतं. 1 मिनिटातच मी फोन कट केला, ते रडायला लागले की मला रडू यायला लागलं. आणि मग धीर दिल्यामुळे ते एकदम दणदणीत झालेत, काय आता प्रॉब्लेम नाही त्याचा. आणि सगळं पेंटिंगचं वगैरे सगळं साहित्य म्हणजे काहीच राहिलं नाही, ब्रश, डबे तिथलं आतलं तर सगळंच हे झालं होतं. अशा पद्धतीनं आणि ग्रुपचे भरपूर मदत झाली. आणि ते ग्रुपचा आभार कसं मानायचं ते मनोज म्हणले आपण नाही म्हणलं काय गरज नाही, आपण टाकतोय ग्रुपला, वरचेवर टाकलं होतं, त्यांचा आभार आपण मानलेला आहे. त्यांना काय बोलता येत नाही मनोजला जास्त, तर ते म्हणले तुम्ही आभार माना. तर एकदा ग्रुपचं ज्यांनी मदत केली त्या ग्रुपमधील सर्वच कलाकारांचे मी आभार मानतो.
तर बघा, एकदम म्हणजे रडणारा चेहरा, म्हणजे अगदी दुःखमय चेहरा आज हसतोय, तर ही आहे ग्रुपची ताकद. तर जरा एक दोन शब्द तुम्हाला काय वाटतंय ते जर जरा व्यक्त झाला तर जरा बरं वाटेल आम्हाला बी, थोडंसं हे होईल, बरं वाटेल.
संघाची जी ताकद आहे, जी ग्रुपची ताकद आहे ना, ह्या गोष्टीमुळे जे मला प्रोत्साहन मिळलं ना, त्या गोष्टीत कुठंच कुठंच जाण्याची मला कोणाची पाया पडण्याची ही ती अशी गोष्ट माझ्याबरोबर जी झालेली नाही. आणि ह्यांनी मला जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी ह्यांचं आभार मानतो. दोन शब्द संपतो.
धन्यवाद. छान छान छान. उपाध्यक्ष कनसे साहेब, ते ऍक्च्युली तसं पेशा म्हणला तर पैलवान आहेत, मात्र त्यांचं संघटनेवरती लय प्रेम आहे आणि सतत सर्वांना कशी ऊर्जा देत असतात. तर त्यांचे जर आपण मनोगत जरा ऐकूयात किंवा ते त्यांनी व्यक्त व्हावं ही त्यांना मी जरा विनंती करतो.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य चित्रकार कलाकार संघटना किंवा संघ याचं बीज सुरुवातीला रोपटं अनिल माने महाराज यांनी लावण्याचा प्रयत्न केला. त्याचा वटवृक्ष होत चाललेला आहे आणि तो जवळजवळ होत चाललेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचं खूप मोठ्या प्रमाणात जाळं पसरणार आहे. आणि हे जाळं पसरत असतानाच आमचे एक मित्र मनोज रेडियम आर्ट्स यांचं दुकान अकलूज येथे आहे आणि त्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळं आग लागून ते दुकान पूर्णपणे जळून खाक झालेलं होतं. तर हे जळून खाक झाल्यानंतर आपल्याच बांधवाला किंवा आपल्याच परिवारातील एखाद्या कुटुंबातील एका व्यक्तीला असा प्रसंग ओढल्यानंतर महाराजांनी ग्रुपवर विनंती केली, ज्यांना कोणाला शक्य असेल तेवढी मदत तुम्ही ग्रुपवर पाठवा. आणि अशा पद्धतीने मदतीचा ओघ संपूर्ण महाराष्ट्रातून येत राहिला आणि तो संपूर्ण महाराष्ट्रात येत राहत असून जवळजवळ एक महिन्याचा पिरियड झाला असेल. त्या एक महिन्याच्या पिरियडमध्ये त्यांना कलाकार संघटनेतून खूप चांगली पद्धतीची मदत झाली आणि त्या मदतीच्या जोरावर ते संपूर्ण खाक झालेलं दुकान ते पुनर्स्थापन त्यांनी तयार केलं आणि त्याचं आज उद्घाटन असल्यामुळं आम्ही सातारा जिल्ह्यातली महाराष्ट्रातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव अनिल महाराज यांनी जी बिरवलं होतं आणि आमचे सहकलाकार यांनी सगळ्यांनी मिळून त्यांना प्रयत्न केला आणि या उद्घाटन प्रसंगी आम्ही तिथं त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं आलेलो आहे की त्यांचं इथून पुढचं भवितव्य किंवा जे घडलेलं आहे ते पूर्णपणे त्यांनी विसरून जावं आणि इथून पुढे नव्या जोमानं त्यांनी काम चालू करावं आणि त्याला संपूर्णपणे आमचा सगळ्यांचा पाठिंबा राहील. अशा पद्धतीचा पाठिंबा आमचा कायमस्वरूपी राहणार आहे. हा त्यांच्यावरच नाही, अजून कोणावर जरी प्रसंग आला तरी त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहे आणि अशा पद्धतीनं आमची संघटना फार मोठ्या पद्धतीनं आम्ही कार्य करणार आहोत. यासाठी तुमच्या सर्वांची आशीर्वादाची गरज आहे. धन्यवाद.
छान छान. कंचे साहेब एकदम चांगले बोललेत, एनर्जेटिक, आम्हाला पण एनर्जी आली.
बापूंनी जी ग्रुप तयार केला होता तो आता नुसता ग्रुप राहिला नसून संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा परिवार निर्माण झालेला आहे. पूर्वी असं व्हायचं की 50 किलोमीटरच्या पलीकडे काम घेतलं तर तिथं ओळख नसायची किंवा ज्या जिथलं काम घ्यायचंय तिथली माहिती नसायची. तर आता असं झालंय की महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात कुठं जरी गेलं तरी असं वाटत नाही की मी खूप लांब आलोय किंवा अनोळखी ठिकाणी आलोय. एक फोन केला तरी आपल्या ग्रुपमधील सभासद तिथं येतो, आपल्याला अगदी जिव्हाळ्याने विचारपूस करतो, आपल्याला जी पाहिजे ती माहिती देतो, अगदी पाहुणचार केला जातो आणि आपल्याला काही गरज वाटल्यास एकमेकांना मदत सुद्धा केली जाते. आणि त्यामुळं असं वाटतं की बापूंनी जो ग्रुप निर्माण केला आहे ते नुसता व्हॉट्सअपवर ग्रुप न राहता एक जिव्हाळ्याचा संघ तयार झालेला आहे आणि हा संघ असाच महाराष्ट्र सोडून भारतभर वाढत राहावा आणि येणारी दुर्दैवाने जरी काही ग्रुपमधील कुणाला अडचण आली तरी संघाने अशीच मदत करत राहावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय कुणाला काय व्यक्त व्हायचंय, काय बोलायचंय, बिनधास्त बोला, कारण काय आहे, बोलणं गरजेचं आहे आणि जेवढं आपण व्यक्त होईल
मामा त्याला मामांना बोला.
चालू आहे.
तेवढं आपल्याला समाधान वाटतंय.
नमस्कार. आज माझे भाचे मनोज गायकवाड यांचं रेडियम आर्ट्सचं दुकान होतं. तो माझ्यापाशी लहानपणापासून राहिला आणि दुकान बी चालू केला, व्यवस्थित चालत होतं. परंतु काही एक महिन्याच्या भागावर आज इथं या दुकानला पूर्ण फिनिक्स पक्षासारखं उभारी आणण्याचं काम अध्यक्ष माने बापू, उपाध्यक्ष, सचिव आपण सर्व साताऱ्यातनं, बाहेर महाराष्ट्रातनं, इतर ठिकाणातनं आलात तर मनोजच्या वतीनं, पारिवारिक वतीनं व अकलूजच्या सर्व पेंटरच्या वतीनं मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
खूप छान भाषण.
तर आत्ताच नवनिर्वाचित आपले अध्यक्ष बाबर साहेब काही व्यक्त होतील.
वास्तविक पाहता आज गेली कित्येक वर्ष, वर्षानुवर्ष चित्रकार पेंटर हा एकमेकाची तोंड बघत नव्हता, म्हणजे त्याला व्यापारी संघर्ष म्हणू शकत होतो. पण बापूंनी सहज जाता जाता, ते वारकरी पंथाचे आहेत, त्यांची भावना चांगली होती, त्यांनी सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी एक ग्रुप तयार केला, आर्टिस्ट ग्रुप. मग एकमेकाच्या सहकार्यानं, एकमेकाच्या सोबतीनं माहितीतले एकमेकाचे माणसं जोडत गेली. जसं मराठा तितका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, त्या पद्धतीनं आम्ही चित्रकार तितका मिळवावा, चित्रकारिता वाढवावी अशा अनुषंगानं पेंटर वाढवावा, पेंटर जगावा असं अनुषंगानं बापूंच्या चांगल्या विचारानं मी तर म्हणेन की विठ्ठलानेच त्यांना सद्बुद्धी दिली आणि त्यांनी हा ग्रुप चालू केला. कुणालाही वाटलं नव्हतं की हा ठीक आहे चाललंय, प्रत्येकजण आपापली कामं त्या ग्रुपवर पाठवत होता. याच्यामुळं आम्हाला दूर असून सुद्धा पेंटिंगच्या संदर्भात, चित्राच्या संदर्भात काही अडचणी असेल तर चांगल्या कलाकारांच्याकडून किंवा सिनियर लोकांच्याकडून मार्गदर्शन मिळायचं प्रत्येकांना. असं करत करत असताना आमच्या स्वप्नातही नव्हतं अशा प्रकारे मनोजच्या बाबतीत एक दुर्घटना घडली. वास्तविक पाहता जगामध्ये सगळ्या संघटना आहेत, फक्त एकमेव पेंटर किंवा चित्रकार ही व्यक्ती एकत्र आली नव्हती. आणि आज मनोजच्या ह्या वास्तविक पाहता त्याला ती दुर्घटना घडली आणि मी परमेश्वराचे आभार मानतो की असं एक घटना घडली ज्याच्यामुळं आम्ही सगळे चित्रकार एकत्र आलो आणि त्याला मदत करायची. बापूने आवाहन केलं आणि बापूने आवाहन केल्यानंतर आम्ही प्रत्येकाने त्याला मदत करायचं ठरवलं आणि त्या पद्धतीने मदतीचा ओघ चालू झाला. मग प्रत्येकजण त्याला देत असताना ज्या वेळेला मदतीचा ओघ चालूच होता, पण मनोजनीच सांगितलं की मला आता जी तुम्ही मदत केलेली आहे ती भरपूर आहे, आता मला मदत नको, मी हे तुमचे उपकार कधीही फेडू शकत नाही. आणि त्याला जरी बोलता येत नसलं तर त्याचे डोळे बोलतात. म्हणजे आता आपण परवा बघितलं त्या पद्धतीनं जसं महादेवी हत्तीन डोळ्यानं बोलली तर आम्हाला मनोजच्या डोळ्यातले भाव कळाले आणि आम्हाला कळलं की आम्ही उपेक्षित नाही. इथून पुढे चित्रकार संघटना असेल, संघ असेल, की आम्ही सर्व मिळून महाराष्ट्रभर एकत्र राहण्याचा प्रयत्न करू. लोकांनी गैरसमज प्रयत्न पसरवलाय की आम्ही एकत्र येणार नाही. आम्ही कोणी कितीही ताकद लावा, आम्ही आता एकत्र येणार आहोत.
येणार आहेत.
आणि मी आज त्याच्या नवीन जे म्हणून दुकान नव्यानं सुरुवात केलेली आहे त्याच्या भविष्याला, त्याच्या ह्या धंद्याला असं यश मिळो असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि आमची जे बापूंनी जी संघटना किंवा ही बांधलेली आहे, आज तो एक पाहता ग्रुप केला होता, आज तो परिवार झालाय आणि संघर्षासाठी आम्ही संघटनेपर्यंत जात आहोत आणि बापूंच्या स्वप्नातला ही संघटना मोठी व्हावी अशी मी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो आणि मनोजला शुभेच्छा देतो.
धन्यवाद अध्यक्ष, अत्यंत चांगलं बोलला, आम्हाला बरं वाटलं सर्वांनाच. तर पेंटर बांधव मित्रांनो, एकीची ताकद ही फार मोठी आहे. जर एकी असेल, एक संघ असेल तर आयुष्यात काहीही घडू शकते. याचं मूर्तिमंत उदाहरण पेंटर मनोज रेडियम आर्ट्स हे आहे. तर नक्कीच आपण सर्वजण एकत्र राहून चांगलं काम करूया, समाधान मिळवूया. धन्यवाद. मी सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.